आशिया कपात आज भारत पाक सामना, पण त्याआधी देशात राजकारण चांगलंच पेटलंय. संजय राऊतांची जीभ घसरली, शिंदे गटावर हल्लाबोल केलाय. तर प्रतिउत्तरात शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनी निर्लज्जपणा आणि भामटा म्हणत संजय राऊत यांच्यावर जोरदार शाब्दिक प्रतिहल्ला केलाय. यांच्या या राजकीय वादाने राजकारणाची पातळी पूर्ण घसरल्याचं समोर आलंय. पाहूया जनक्रांती न्यूजची विशेष बातमी.
दुबईत भारत पाकिस्तान यांच्यात आशिया कपचा रंगतदार सामना भारतीय वेळेनुसार रात्री 8 वाजता सुरू होणार आहे. मात्र या सामन्याला राजकीय वादळाने वेढा घातलाय. जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्यात 26 पर्यटकांचा मृत्यू झाल्यानंतर भारत पाकिस्तानमधील तणाव वाढलाय. त्यामुळे भारताने पाकिस्तानविरुद्ध सामना खेळू नये अशी मागणी देशभरातून होतीये. याच पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल केलाय. मोदी शहांची राष्ट्रभक्ती दिवाळखोर झालीय. पंतप्रधान नरेंद्र मोदींना कोणतीही नैतिकता उरलेली नाही, अशी टीका राऊतांनी केली आहे. मात्र यावेळी शिंदे गटावर बोलताना राऊतांची जीभ घसरली. त्यांनी थेट चुतिया, मूर्ख, महामूर्ख, राष्ट्रद्रोह, पैशासाठी हपापलेले अशा शब्दात शिंदे गटावर ते तुटून पडले. पहा ते काय म्हणालेत.
सौरभ द्विवेदीजी ज्यांची हत्या झाली त्यांच्या पत्नीचा आक्रोश आहे का सर्वत्र आलेला आहे. अशी काय मजबुरी आहे नरेंद्र मोदींची की भारत पाक क्रिकेट सामना त्यांना खेळवावा लागतो आहे. काल ते मणिपूरला यासाठीच गेले, फार मोठ्या उदात्त हेतूने मणिपूरला गेले नाहीत ते. आजच्या भारत पाक क्रिकेट सामन्याला जो विरोध होतो आहे त्याच्यावरचं लोकांचं लक्ष विचलित हवं म्हणून ते मणिपूरला गेले. बाकी त्याच्यामध्ये मणिपूरच्या जनतेविषयी प्रेम, प्रखर राष्ट्रवाद वगैरे असं काही नाही. भारतीय जनता पक्षाचा राष्ट्रवाद म्हणजे आज जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. त्यांचा हिंदुत्ववाद हे जगातलं सगळ्यात मोठं ढोंग आहे. पहलगावमध्ये 26 भारतीय नागरिक आणि हिंदूंची हत्या झाली, त्याचा तुम्ही त्यांच्या अश्रूंचा बाजार मांडलात आणि आज तुम्ही त्याच पाकिस्तानबरोबर क्रिकेट खेळण्यासाठी भारतीय क्रिकेट संघाला प्रोत्साहन देते. अनेक क्रिकेटपटूंनी विरोध केला, पण जे क्रिकेटपटू त्या मैदानात खेळणार आहेत त्यांना लाजा वाटला पाहिजे. त्यांना त्या खेळाची रक्कम घेताना ती रक्ताची किंमत ते घेतायत आमच्या मारलेल्या निरपराध लोकांच्या. त्यांच्या मनात राष्ट्रवाद, राष्ट्रभक्ती नाही आहे का? त्यांच्यासाठी फक्त भारतीयांनी टाळ्या वाजवायच्या. एक सामना नाही खेळलात, एका सामन्यावर बहिष्कार टाकलात क्रिकेटपटूंनी, तर काय मोठं आकाश कोसळणार होतं? काय जय शहा तुम्हाला फासावर देणार होता? अमित शहा तुम्हाला ईडी लावून तुरुंगात टाकणार होता?
जर ह्या क्रिकेटपटूंनी सांगितलं असतं की आम्ही पाकिस्तानबरोबर खेळणार नाही, तर जय शहा तुम्हाला फासावर लटकवणार होता की अमित शहा तुम्हाला ईडी लावणार होते गृहमंत्री? याचं उत्तर द्यायला पाहिजे.
दृष्टीने पाहावे, कोणताही भावनिक मुद्दा किंवा राजकारण करू नये, वेळ मिळाल्यास आपणही सामना पाहणार असं ते म्हणत.
मूर्ख राजकारणी आहे तो. हा हो, तो पाकिस्तानीच आहे, अर्धा पाकड्याच आहे तो. अजित पवार जर असं बोलत असेल तर त्याच्या अंगातलं रक्त पाकड्यांचं रक्त आहे, कळलं? जर ही भाषा असेल अजित महाराष्ट्राच्या एका मंत्र्याची, तर ही भाषा राष्ट्रभक्त नागरिकाची नाही आहे, कळलं? अजित पवार, ते 26 लोक मेले, त्या तुमच्या घरातला कोणी असताना तुम्ही बोलला नसता. त्या 26 मृतांमध्ये जर तुमच्या घरातल्या जर कोणी असलं की तुमचा एखादा ठेकेदार जरी असला ना त्याच्यातला, तरी तुम्ही हे बोलला नसता.
पण शिंदे शिवसेनेचे खासदारही असं म्हणतायत की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं नैतिकतेचं ढोंग आहे.
अरे चुत्ते लोक आहेत ते, अरे चुत्या लोक आहेत ते. अरे एकनाथ शिंदे आणि त्यांचे लोक एक नंबरचे चुतिये.
नितेश राणे असं म्हणतात की
I repeat, कापायचा नाही. मूर्ख, शतमूर्ख, राष्ट्रद्रोही, पैशासाठी हपापलेले, त्यांचा जुगार लागला असेल त्या भारत पाकिस्तान. कसली नैतिकतेच्या गोष्टी आम्हाला सांगताय तुम्ही? बाळासाहेब ठाकरेंचा फोटो लावणं बंद करा, बाळासाहेब ठाकरेंचं नाव घेणं बंद करा. शिंदेचा पक्ष नसून ती त्या अमित शहाची सिस्टर कन्सर्न आहे, छोटी कंपनी आहे. शिंदेचा पक्ष अमित शहाची छोटी कंपनी आहे, व्यापारी कंपनी आहे छोटी. तात्पुरत्या स्वरूपात त्यांनी शेअर बाजारात टाकलेला तो एक माल आहे. हे आम्हाला सांगतात राष्ट्रभक्ती.
नितेश राणे म्हणतात की शिवसेनेचे नेते लपून छपून मॅच पाहतील, उद्धव आदित्य ठाकरे बुरखा घालून मॅच पाहतील, असे आरोपही केलेले.
हो, जाऊ द्या हो, कसलं आहे, जरा जा नेपाळला जा. वेडे लोक आहेत हो. काय तुम्ही यांच्यावरती?
राऊतांच्या या अशा अटीतटीच्या टीकेवर शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे यांनीही पलटवार केलाय. बेशरमपणा, निर्दयपणा म्हणजे काय असतो हे संजय राऊत यांची प्रेस कॉन्फरन्स पाहिली की कळतं. एकेकाळी लोक सकाळी उठून देवाचं नामस्मरण करायचे, पण आता सकाळची सुरुवात भांडूपच्या भामट्याच्या शिव्यांनी होते, हे दुर्दैवी आहे, अशी जोरदार फटकारणी वाघमारे यांनी केली आहे. पाहुयात शिवसेना शिंदे गटाच्या प्रवक्त्या ज्योती वाघमारे काय म्हणाल्या.
खरं तर शिवसेनेची अस्मिता, शिवसेनेची आन बान आणि शान, शिवसेनेचं हिंदुत्व, शिवसेनेचा धनुष्यबाण, शिवसेनेचा अभिमान जपण्याचं काम हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा वारसा पुढे घेऊन चालवत आहेत. परंतु उबाठामध्ये फुकट फौजदारी करणारा भ्रमिष्ठ संजय राऊत हा दररोज सकाळी माईक पुढे येऊन निर्लज्जपणाचं प्रदर्शन करतोय.
बेशरमपणा काय असतो, कोडगेपणा काय असतो, निर्लज्जपणा काय असतो, याचं उदाहरण जर कोणाला बघायचं असेल तर त्यांनी संजय राऊतची प्रेस कॉन्फरन्स बघावी. कारण आजच्या प्रेस कॉन्फरन्समध्ये तर त्यांनी चक्क शिव्या दिलेल्या आहेत की ज्या उच्चारणं कुठल्याही सुसंस्कृत मराठी माणसाला मानवणारं नाही. एक काळ असा होता की या महाराष्ट्रामध्ये रोज सकाळी उठल्यानंतर लोक देवाचं नाव घ्यायचे, रामराम म्हणायचे, रामकृष्ण हरी म्हणायचे. पण आज त्या संजय राऊतच्या सकाळच्या त्या भांडूपच्या भामट्याच्या शिव्यांनी ही महाराष्ट्राची सकाळ जर उजडत असेल तर हे अत्यंत दुर्दैवी आहे. संजय राऊत माईक पुढे येऊन शिव्या देणं खूप सोपं असतं. आम्ही हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांचा स्वाभिमानी वारसा चालवणारे एकनाथ शिंदे साहेबांचे शिवसैनिक आहोत आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी आम्हाला सांगितलं होतं की कुत्ते सिर्फ भोंकते हैं लेकिन असली शिवसैनिक ना ठोकते हैं. अशा जर शिव्यांचं प्रदर्शन आणि अकलेची दिवाळखोरी जर दररोज संजय राऊतनी दाखवली तर दिसेल तेथे महाराष्ट्राचा शिवसैनिक त्यांना ठोकल्याशिवाय गप्प बसणार नाही. ऑपरेशन सिंदूर आणि पहलगामवरती बोलण्याचा अधिकार संजय राऊतला आणि उबाठाला कुठून बरं येतो? मला सांगा की ज्या वेळेला पहलगाममध्ये त्या पाकिस्तानच्या दहशतवाद्यांनी घुसून 26 निरपराध भारतीयांना मारलं, त्यावेळेला उद्धव ठाकरे सहकुटुंब युरोपच्या पर्यटनाला गेलेले होते. We need the son of the soils, not the tourist of India. परवा जो एक सिनेमा आला होता टुरिस्ट फॅमिली नावाचा, खरं तर तो टुरिस्ट फॅमिली हे नामानिधान हे उद्धव ठाकरे आणि त्यांच्या परिवाराला शोभून दिसतं. कारण जेव्हा देश संकटात असतो तेव्हा तुम्ही पर्यटन कसं करू शकता, युरोपच्या थंडीत मजा कशी मारू शकता? आणि त्यामुळं त्यांना पहलगामवर बोलण्याचा अधिकार अजिबात नाहीये. ज्या वेळेला 26 पर्यटक तिथे मारले गेले त्यामध्ये महाराष्ट्राचेही बरेच लोक होते, काही लोक डोंबिवली आणि मुंबई परिसरातले होते, त्यांना तरी भेटायला जाण्याचं सौजन्य हे उद्धव ठाकरेंनी, संजय राऊतांनी किंवा उबाठाच्या कुठल्या नेत्यांनी दाखवलंय का? अरे जनतेच्या दुःखावरती तुम्हाला मलम लावता येत नाही आणि आता फक्त राजकारणाच्यासाठी हे अशा पद्धतीचं नाटक करू नका. त्याचबरोबर जेव्हा देश संकटामध्ये होता, पहलगामचा हल्ला झाला आणि दिल्लीमध्ये मोदीजींनी सर्वपक्षीय बैठक बोलवलेली होती, त्या बैठकीला उबाठाचे सगळे खासदार हे गैरहजर होते. त्यावेळेला माध्यमांच्या मध्ये आलेल्या मी ह्या बातम्या दाखवतेय तुम्हाला की मग जर देश पाकिस्तानला धडा शिकवण्याचा एक प्लॅन करत होता, त्या संदर्भातलं नियोजन केलं जात होतं आणि सगळ्या पक्षांच्या खासदारांना तिथे बोलवलेलं होतं, मग तिथे उबाठाचे लोक गैरहजर का राहिले? त्याच्यानंतर मी तुम्हाला ही शिवसेना उबाठाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून केलेली पोस्ट दाखवतेय. त्याच्यामध्ये ते स्पष्टपणे सांगतायत की संसदीय कार्यमंत्री किरेन रिजिजू यांना पत्र लिहून संसदीय स्थायी समितीच्या अधिकृत शिष्टमंडळासोबत देशातील विविध भागात दौऱ्यावर असल्यामुळे सर्वपक्षीय बैठकीस वैयक्तिकरित्या उपस्थित राहायला आम्हाला होत नाही, अशा पद्धतीची पोस्ट शिवसेना उबाठाच्या अधिकृत एक्स अकाउंटवरून करण्यात आलेली आहे. आणि हे त्यांचे अरविंद सावंत खासदार यांच्या लेटर हेडवरचं अधिकृत पत्र आहे की ते सांगतात की आम्ही स्थायी समितीच्या बैठकीला पहलगाम हल्ल्यानंतर देशाने काय पावलं उचलली पाहिजेत याच्या संदर्भातली जी बैठक दिल्लीमध्ये बोलवलेली होती त्याला आम्ही उपस्थित राहू शकत नाही, आम्ही कुठेतरी दूर भागामध्ये आहोत अशा पद्धतीचं ते सांगतात. मग मला सांगा की जे लोक साधं सर्वपक्षीय मीटिंगला उपस्थित राहू शकत नाहीत त्या लोकांना सिंदूरवर बोलण्याचा अधिकार आहे? त्या लोकांना पहलगामवरती बोलण्याचा अधिकार आहे? अजिबात सुद्धा नाही. ज्या वेळेला पहलगाममध्ये टेररिस्ट अटॅक झाला ना, त्यावेळेला तिथे पोहोचणारे पहिले नेते हे माननीय एकनाथजी शिंदे साहेब होते.
भारत पाक क्रिकेट सामन्याच्या पार्श्वभूमीवर राजकारणात रंगलेला हा शाब्दिक सामना चांगलाच गाजतोय. अशाच हटके बातम्यांसाठी पाहत रहा Jankranti news local cable network, Metrocast cable नेटवर्कमधील 131 नंबरवर.